नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. अखेर दिवा सावंतवाडी एक्सप्रेस पेणमध्ये थांबली. खासदार धैर्यशील पाटील यांनी दिलेला शब्द पूर्ण केला. रेल्वेचे स्वागत खासदार धैर्यशील पाटील यांनी केले. आज दिनांक तीन सप्टेंबर सकाळी पावणे आठला दिवा सावंतवाडी सिंधुदुर्ग एक्सप्रेस दहा दहा पाच दहा दहा सहा या गाडीने पेण रेल्वे स्थानक गाठले आणि खासदार धैर्यशील पाटील, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादू मानकर, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे हरिओम यांच्या समवेत स्थानिक रेल्वे समितीचे सदस्य शोमेर पेणकर, रायगड जिल्हा भाजपचे उपाध्यक्ष मिलिंद पाटील यांच्यासह रेल्वे प्रवाशांनी टाळ्या वाजवून रेल्वेचे स्वागत केले. तत्पूर्वी झोनल ऑफिसर दिल्ली अजित दुबे यांनी खासदार धैर्यशील पाटील, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील यांचे शाल, श्रीफल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी रेल्वे प्रवाशांनी रेल्वेला हार घातले आणि खासदार धैर्यशील पाटील यांनी रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून पुढच्या प्रवासाला मार्गस्थ केले. यावेळी खासदार धैर्यशील पाटील यांनी बोलताना सांगितले की,
एक शून्य एक शून्य पाच दिव्याकडून सावंतवाडीकडे जाणारी एक्सप्रेस, तिला थांबा आज पेणमध्ये पुन्हा एकदा पूर्ववत झाला. याकरता आपण सर्व मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत आणि सर्व पेणकरांच्या वतीनं आम्ही काही दोन चार मंडळींनी हिरवा झेंडा दाखवून त्या गाडीला पुढे जाण्याचे या ठिकाणी पेणकरांनी इथे संकेत दिलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला थांबा मिळालेला आहे. खरं तर पेणकरांचा लोकप्रतिनिधी म्हणून, म्हणजे संपूर्ण रायगडचा लोकप्रतिनिधी पण राहणारा पेणचा, त्याच्यामुळे या प्रश्नाकडे माझं पेणच्या सर्व मंडळींनी लक्ष या ठिकाणी वेधलं होतं. खरं तर घरामध्ये राजकारण जरी पहिल्यापासून जरी असलं तरी केंद्र शासनामध्ये पहिल्यांदा लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाल्या कारणानं केंद्र शासनातील असलेली खाती ही कशा पद्धतीने काम करतात याचा सुद्धा एक थोडाफार अंदाज यायला काही वेळ या ठिकाणी जातो. मी निश्चितपणानं सांगेन की यामध्ये अजितजी दुबे यांनी मला खूप मनापासून या ठिकाणी मदत केली आणि मग जी एम म्हणजे काय, आर एम म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी करता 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 हे पहिलं काम जे पेणकरांच्या करता मला करण्याची संधी या ठिकाणी मिळाली, त्याला थोडा उशीर जरी झाला असला तरी मित्रांनो ही सुरुवात आहे, एवढंच मी तुम्हा सगळ्या मंडळींना मी निश्चितपणानं सांगेन. पेणच्या रेल्वेचं सुशोभीकरणाचंही काम आहे.
तेही आपण या ठिकाणी लवकरात लवकर करण्याचा इथे प्रयत्न करू. पेणच्या सर्व प्रवासी संघटनांच्या सर्व मंडळींना मी निश्चितपणानं या ठिकाणी विनंती करेन की आपल्याला नक्की सुखसोयी कशा पाहिजेत याची सुद्धा चर्चा आपण स्टेशन मास्टरशी किंवा तांत्रिकदृष्ट्या जी मंडळी या हे सुशोभीकरणाचं काम करणार आहेत त्यांच्याशी आपण करूयात. एवढ्याकरता करूयात, आपण सांगितलेली प्रत्येक गोष्ट जिना इथे पाहिजे जिना तिथे पाहिजे हे सगळंच्या सगळं ते करतीलच जसंच्या तसं असं नव्हे, परंतु आपल्या मागण्या आणि त्यांनी केलेलं काम याच्यामध्ये सुसंगती असली पाहिजे. काम हे कुठल्या ठेकेदाराच्या हिशोबानं किंवा कोणत्या अधिकाऱ्याच्या हिशोबानं न होता लोकांच्या सोयी करता झालं पाहिजे, ही त्याच्या मागची भावना आहे. अमृत स्टेशनच्या माध्यमातून हे काम लवकरच या ठिकाणी सुरू निश्चितपणानं होईल. मी पुन्हा एकदा सर्व मंडळींचे या ठिकाणी आभार मानतो. आभार मानताना मी मुद्दाम कुणाची नावं घेत नाही, कारण ह्यामध्ये सुरुवातीपासून म्हणजे मला आठवतंय पहिल्यांदा इथे रेल्वे स्टेशन करता काही आपण इथे काय काहीतरी आंदोलन केलं होतं, त्यावेळी भावे मॅडम वगैरे सुद्धा त्या ठिकाणी होत्या. मला एकच नाव झटकन आठवतंय. आणि मग तिथून साधारणतः सुरुवात झाली. सगळ्याच मंडळी, निलेशभाई तुम्ही सगळ्या मंडळींनी प्रत्येकाने मुठमुठ त्याच्यामध्ये ताकद तुम्ही देत गेलात आणि आज आपण ह्याच्यापर्यंत ह्या टप्प्यापर्यंत पोहोचलोय. हा टप्पा म्हणजे सुरुवातीचा टप्पा आहे. अजून आपल्याला बऱ्याच लोकल सुरू करणं, योग्य त्या ठिकाणी आपल्याला थांबा मिळवणं, थांबा मिळवत असताना वेगवेगळ्या सोयी या पेण स्टेशनला देणं, अशा पद्धतीच्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत. मी माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली काम करणारं रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णवजी यांचे सुद्धा मनापासून आभार मानेन. त्यांच्याकडे मी दोन एक वेळा जाऊन ही विनंती या ठिकाणी केली. फक्त आता माझी विनंती एवढीच आहे की आपण सुद्धा हा थांबा कमर्शियली व्हायबल कसा होईल याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण काय झालंय, रेल्वे हे खूप तांत्रिक खातं आहे. रेल्वे हे तांत्रिक खातं आहे, हे तांत्रिक बाबींवर चालणारं हे खातं आहे आणि त्याच्यामध्ये किती प्रवासी येतात, किती येत नाहीत, किती वेळ राहतो ह्याचा साधारणतः आता मिळवलेली गोष्ट परत आपल्या हातून जाता कामा नये ह्याची काळजी प्रवाशांनी आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. म्हणजे तुम्ही आम्ही सगळ्या मंडळींनी या ठिकाणी घेतली पाहिजे. मी खात्रीनं या ठिकाणी सांगेन, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि माननीय रवी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व मंडळी मी या ठिकाणी काम करतोय. आणि हे करत असताना भविष्याच्या काळामध्ये कोकण रेल्वेचं मर्जिंग म्हणजे आज मी एकूण दोन मुद्दे मांडलेले, त्यापैकी एक मुद्दा आज पूर्ण झाला. पूर्ण झाला म्हणण्यापेक्षा एक चांगला त्याला मार्ग निघाला. आता अजून याच्यामध्ये काय करायचं ते बघूच, परंतु कोकण रेल्वेचं मर्जिंग हे मध्य रेल्वेमध्ये होणं, आज जरी हे स्टेशन जरी कोकण रेल्वेचं जरी स्टेशन जरी नसलं तरी कोकण रेल्वे इथून तीसच किलोमीटरवर चालू होणार असल्या कारणाने कोकण रेल्वेचं मर्जिंग सुद्धा मध्य रेल्वेमध्ये, आपलं भारतीय रेलमध्ये होणं हे या ठिकाणी खूप आवश्यक आहे.
अशा प्रकारे पेणकरांची एक्सप्रेस थांबण्याची प्रतीक्षा संपली. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.